मी राधिका लोणे, स छत्रपती संभाजीनगर. नमस्कार माऊली. मी आज साईबाब साईबाबांविषयी भजन म्हणत आहे. शिर्डीचा तो साई राजा सांगा कोणी पाहिला, राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी रा राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. लखोपती करोडोपती शिर्डीला येऊनी, प्रसादरूपी भिक्षा मागती याचकपण स्वीकारुनी. प्रसादरूपी भिक्षा मागती याचकपण स्वीकारुनी. भक्तिभाव भक्तांचा पाहुनी साई माझा तोषला. भक्तिभाव भक्तांचा पाहुनी साई माझा तोषला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. भाकर तुकडा झोळीमध्ये भिक्षा मागुनी आणली, चिमण्या कुत्री त्यातुनी खाती साई मूर्ती सासली. शेष राहिला तो बाबांनी घासमुखी तो लोटला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. अंगावरती कधी कधी न वस्त्रे हौसेसाठी लपेटली. अंगावरती कधी न वस्त्रे हौसेसाठी लपेटली. चिंध्या चिंध्या होऊनी कफनी जागोजागी फाटली. चिंध्या चिंध्या होऊनी कफनी जागोजागी फाटली. तरीही साई शतशत रूपे रोजी करीत राहिला. तरीही साई शतशत रूपे रोजी करीत राहिला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. जस्ताचे टमरेल आणि खापराची ताटली. जस्ताचे टमरेल आणि खापराची ताटली. मडके पणती एकच इतुकी दौलत त्यांची दा साठली. मडके पणती एकच इतुकी दौलत त्यांची साठली. ऐशा अवलियाच्या जो तो जो तो नादी लागला. ऐशा अवलियाच्या जो तो जो तो नादी लागला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला.
राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. वैराग्याची दया क्षमेची साई मूर्ती माऊली. वैराग्याची दया क्षमेची साई मूर्ती माऊली. दग्ध अशा या मार्गी झाली भक्तांसाठी सावली. दग्ध अशा या मार्गी झाली भक्तांसाठी सावली. दास म्हणे साई चरणी जीव माझा तोषला. दास म्हणे साई चरणी जीव माझा तोषला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. शिर्डीचा तो साई राजा सांगा कोणी पाहिला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. राजांचाही राजा असुनी फकीर होऊनी राहिला. नमस्कार.